नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी यापूर्वी कधी ना कधी लिहिण्यातून आणि बोलण्यातून सुद्धा एक गोष्ट अगत्याने सांगितलेली आहे आणि ती म्हणजे हिटलरचं माइन काम्प नावाचं जे आत्मचरित्र होतं त्यातला एक संदर्भ मी अनेकदा दिलेला आहे, आज सुद्धा देणार आहे. पण त्यापूर्वी एक गोष्ट आठवणीने सांगतो की हिटलर जी हुकुमशाही चालवत होता, एकाधिकारशाही चालवत होता, त्याचा गवगवा खूप झालेला आहे. जगाच्या इतिहासामध्ये त्याचं जितकं चिवट चिवट चिवडलं गेलंय, तर त्याचा वापर हळूहळू फॅसिस्ट असलेले आणि फॅसिस्ट नसलेले सगळेच वापर करतात. ती गोष्ट म्हणजे हिटलरचा जो प्रचार मंत्री होता, प्रसार मंत्री होता गोबेल्स, या गोबेल्सने एक तंत्र विकसित केलं होतं आणि त्याची सतत चर्चा होते. गोबेल्स म्हणायचा की खरं किंवा खोटं महत्वाचं नाही, तुम्ही 100 वेळ 1000 वेळ एकच खोटं सतत सतत सांगत राहा, लोकांच्या डोक्यात ते खोटं इतका वेळ हाणा मारा की लोकांना ते सत्य वाटायला लागतं. आणि ही सायकॉलॉजी आहे, मानसशास्त्र आहे, चुकीचं नाहीये. आणि म्हणून अनेकदा आपण बघतो की हळूहळू करत अशा अनेक गोष्टी आहेत की त्या मनाला पटत नाहीत पण खऱ्या वाटायला लागतात, खऱ्या वाटायला लागतात. आणि सध्याच्या काळात तुम्ही बघाल तर मग राहुल गांधी, काँग्रेस पक्ष आणि सगळे जे काय मोदींच्या विरोधातलं राजकारण करणारे लोक आहेत ते नेमके गोबेल्सच्या त्या तंत्राचा अवलंब करताना दिसतात. त्यांनाही माहिती असतं की आपण खोटं बोलतोय. अगदी यातलं उत्तम उदाहरण म्हणजे आपले एक मराठीतले मोठे संपादक कुमार केतकर, ते धादांत खोटं बोलत असतात. शरद पवार अनेकदा ते धादांत खोटं बोलत असतात, पण ते परत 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 ते खोटं बोलत राहतात. आणि जेव्हा ते अंगलट येताना दिसतं तेव्हा हात झटकून मोकळे होतात. काही लोकांच्या डोक्यात तरी त्यांनी जो संशयाचा किडा घातलेला असतो तो वळवळत राहतो, तो वळवळत राहतो. आता मी हिटलरकडे येतो. हा हिटलरचा एक सहकारी प्रचार मंत्री होता गोबेल्स, त्याचं सांगितलं. तर हे खोटं कसं असतं, खोटं म्हणजे काय असतं हे पण समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे गोबेल्सने हिटलरचा यशस्वी प्रचार केला, अख्खं जर्मन राष्ट्र एक दिलाने एक मुखाने हिटलरच्या गोष्टी ऐकत राहिलं, परिणामांची तपासणी झाली नाही.
तर गोबेल्स माइन काम्प या आपल्या आत्मचरित्रामध्ये म्हणतो, म्हणजे त्याला एकाने प्रश्न विचारला की जगात तू एवढा जूनचा विरोधक आहे, जूनचा द्वेष्टा आहेस, तर जगातले सगळे ज्यू धर्मीय मारून टाकले तर तुझं समाधान होईल का? हिटलर म्हणतो नाही, बिलकुल नाही, ज्यू असले पाहिजेत, निदान एक तरी ज्यू असला पाहिजे, आणि नसला तर खोटा ज्यू निर्माण करावा लागेल. एक कुठेतरी आहे ज्यू, याचा भयगंड निर्माण केला पाहिजे तर लोकांचं संघटन उभं करता येईल. ज्याचा मनापासून द्वेष करता येईल आणि द्वेष करावासा वाटेल असा कोणतरी असावा लागतो आणि त्याला ज्यू म्हणतात असं हिटलरने म्हटलेलं. आणि ही एकदा थिअरी कोणाचा तरी द्वेष करण्यातून, कोणाचा तरी तिरस्कार करण्यातून विरोधातली संघटना लवकर उभी करता येतं, हे जे काही हिटलरने म्हटलेली थिअरी आहे ही तुम्ही समजून घेतलीत तर मग राहुल गांधी काय करतायत, तथाकथित पुरोगामी सेक्युलर काय करतायत, हे तुम्हाला लक्षात यायला लागेल की ते सत्य खोटं बघत नाहीत. मोदी विरोधात कुठच्याही खोट्या गोष्टी बेधडक सांगायच्या आणि परत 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 सांगत राहायच्या. चौकीदार चोर आहे, किती राफेल पाडले, खरोखरच एअर स्ट्राईक झाला का, सर्जिकल स्ट्राईकचा पुरावा काय आहे, हे कळलं तुम्हाला? एक ठराविक काळ ते चाललं आणि त्याची सार्वत्रिक चर्चा व्हायला लागली. आज कोणालाही राफेल घोटाळा आठवत नाही, चौकीदार चोर आठवत नाही, पेगासस तुमचा फोन चोरून ऐकला जातो, किती तावातावात बोललं गेले. आज राहुल गांधींना सुद्धा आपण केलेले हे आरोप आठवत नाहीत आणि त्यांच्याबरोबर हा सगळा धादांत खोटा प्रचार करणारे, त्यावर डिबेट करणारे, त्यावर लेख लिहिणारे सगळेच्या सगळे लोक हे त्यांचं असत्य धादांत खोटेपणा विसरून गेलेले, कारण तो पचला नाही, नवीन खोटं काढायचं. हिटलर जे म्हणतो की ज्याची भीती वाटेल, ज्याचा द्वेष करावा असं वाटेल, असं काहीतरी असलं पाहिजे. आणि जेव्हा असं काही मिळत नाही आणि जे असल्याचा पुरावा देता येत नाही तेव्हा काय करायचं, मग कल्पना निर्माण करायचं, एक भूलभुलैया निर्माण करायचा.
आज निवडणूक आयोगावर मतदार याद्यांमध्ये घोटाळा असल्याचा जो आरोप आहे त्याचा पुरावा द्यायला कोणीही पुढे आलेला नाही आणि जे पुरावे म्हणून समोर आणले ते सरळ सरळ खोटे ठरलेले. ज्या महिलेचा फोटो लावून आपल्या टी शर्टवर लावून प्रियंका वाड्रा आणि इतर काँग्रेसवाले संसदेत आले होते, त्या महिलेने त्यांना सांगितलं की मी माझं नाव आहे, माझं नाव मतदार यादीत आहे, माझ्या नावावर हा खोटेपणा करायचा अधिकार काँग्रेसवाल्यांना कोणी दिला? हे पण चॅनेलवर आलं. तो आरोप खोटा ठरला. पण तो आरोप खोटा ठरला म्हणून लाजेने शर्मेने प्रियंका वाड्रापासून कोणाच्या तरी मानाखाली गेल्या का? त्यावर डिबेट करणारे होते, त्याच्या बातम्या रंगवणारे होते, अशा कुठल्या अँकर पत्रकाराने माफीचे चार शब्द उच्चारले? नाही उच्चारले, नाही उच्चारले. त्यामुळे निवडणूक आयोगाला व्हिलन बनवायचा, खलनायक बनवायचा, ज्यू बनवायचा की मग जर्मन माणसं त्या ज्यूचा द्वेष करत आपल्या मागे येतील, ही जी हिटलरची कल्पना होती, खरा असो खोटा असो पण ज्यू असला पाहिजे. तसा आरोप हा खोटा असला तरी चालेल, पुरावा खोटा असला तरी चालेल, पण तो आणायचा. काल परवा तो जो तुमचा CSDS नावाच्या पुरोगामी संघटनेचा संस्थेचा संचालक संजय कुमार याने जाहीररित्या कबूल केलं ना की माझी माहिती चुकीची होती, चुकीची नव्हती, खोटी होती, खोटी होती. आणि एवढा एक्सपर्ट एक खोटी बातमी देतो तेव्हा त्याला सुखासुखी माफ करता येईल का? त्याने एक खोटं मांडलं, त्याचा आधार घेऊन काँग्रेसने बात का बतंगड बनाया, पराचा कावळा केला आणि त्यानंतर ह्याला जाग येते, या ती आकडेवारी चूक होती, मी ती पोस्ट डिलीट केली. पण त्या डिलीट करण्याने आधी जो गदारोळ निर्माण झालाय त्याचं परिमार्जन होऊ शकतं का? नसेल तर मग तुम्ही खोटं का बोललात? कारण तुम्हाला एक अजेंडा पुढे करायचा असतो, एक ज्यू दाखवायचा असतो, त्याचा द्वेष तुमच्या राजकारणाला पुढे घेऊन जात असतो, एक चालना देत असतो. याला गोबेल्स म्हणतात, याला हिटलरची भूमिका, हिटलरची थिअरी म्हणतात. राहुल गांधी आणि त्यांचे खंदे समर्थक हे सध्या गोबेल्स आणि हिटलरच्या मार्गाने कसे चाललेत याचे हे सज्जड पुरावे.
सुप्रीम कोर्टामध्ये ज्या वेळेला राफेलचा मामला गेलेला होता त्या सुप्रीम कोर्टाने त्याची सुनावणी करायचं ठरवलं. राहुल गांधींनी बेधडक जाहीर सभेत सांगून टाकलं की बघा, सुप्रीम कोर्टाने पण सांगितलं चौकीदार चोर आहे. आणि त्याच्यावर ती मीनाक्षी लेखी भाजपची वकील आहे, ती सुप्रीम कोर्टात कंटेम्प्ट ऑफ कोर्ट घेऊन गेली. तेव्हा नाक रगडून राहुल गांधींना माफी मागावी लागली आणि त्यात सुद्धा रदबदली करण्याचा प्रयास त्यांचे वकील अभिषेक मनु सिंघवी करत होते. त्या सुप्रीम कोर्टाने त्यांना ठणकावून सांगितलं की शब्दांची कसरत करू नका, सरळ सरळ आपण सुप्रीम कोर्टाच्या शब्दाचा विपर्यास केला हे सांगून आपण त्यासाठी माफी मागतो अशा शब्दात माफी पत्र लिहून द्या. एवढं नाक रगडून जे राहुल गांधी माफी मागतात सुप्रीम कोर्टामध्ये, त्याच्या कुठल्याही शब्दावर विश्वास ठेवता येतो का? काल परवाची गोष्ट आहे, पुण्याच्या कोर्टामध्ये सावरकरांच्या एका नातवाने राहुल गांधींच्या विरोधात जो खटला भरलेला आहे आपल्या आजोबाच्या बदनामीसाठी, तिथे राहुल गांधींच्या वकिलाने राहुल गांधींच्या जीवाला या खटल्यामुळे धोका आहे अशी एक अर्ज दिला, याचिका दिली आणि त्याच्या बातम्या झाल्यानंतर त्याची प्रतिक्रिया गंभीरपणे उमटण्याची भीती आहे हे लक्षात आल्यावर राहुल गांधींनी हात आखडता घेतला आणि त्या वकिलाला कोर्टात तो अर्ज मागे घेण्यासाठी जावं लागलं. आपण राहुल गांधींना आपल्या अशिलाला विचारल्याशिवाय हा अर्ज केला होता, पण त्यातला आरोप धादांत खोटा होता ना. मुद्दा राहुल गांधींनी तो अर्ज करायला सांगितला की नाही सांगितला हा विषय बाजूला ठेवा, राहुल गांधी बाजूला ठेवा. हा कोर्टात असा अर्ज करणारा जो वकील आहे तो आपला एक राजकीय अजेंडा पुढे रेटण्यासाठी किती धादांत खोटा अर्ज कोर्टामध्ये करतो बघा तुम्ही, मग तुम्हाला कळेल की गोबेल्स आणि हिटलर म्हणजे काय. मी राहुल गांधी आणि त्यांचे समर्थक हिटलर आणि गोबेल्सच्या वाटेने निघालेत असं का म्हणतो हे तुम्हाला कळेल. राहुल गांधींनी हात आखडता घेतला. जर राहुल गांधींनी आपल्या वकिलाला असं काही सांगितलेलं नसेल तर कशाच्या आधारावर राहुल गांधींचा वकील इतका भयंकर आरोप करणारा अर्ज कोर्टात करतो? का करतो? कारण त्यालाही कळलेलं आहे की राहुल गांधींसाठी जो काय प्रचार करायचा आहे त्याच्यात कोणावरही कसलेही धादांत खोटे बिनबुडाचे आरोप करायचे आणि हाच आपला युक्तिवाद आहे. त्यासाठी पुरावे वगैरे देण्याची गरज नाहीये. जर तो काय तो वोटर चोरी, वोट चोरी, वोट अधिकार यासाठी 4000 कागद फडफडवली राहुल गांधींनी. आणि जेव्हा निवडणूक आयोग म्हणतो की तुम्ही जे आरोप करताय ते लेखी ॲफिडेव्हिटवर लिहून द्या, तेव्हा राहुल गांधी आरोप द्यायला तयार नाहीत. कारण राहुल गांधींना माहिती आहे की राहुल गांधी खोटं बोलतायत. तर मग त्यांच्या वकिलाला सुद्धा त्यातून मार्गदर्शन मिळतं. कोर्ट असो की जाहीर सभा असो, धादांत खोटं बोलत जा आणि मग राहुल समर्थकांकडे या. मोदींना खलनायक बनवण्यासाठी, भाजपला खलनायक बनवण्यासाठी, भाजपविषयी हिंदुत्वाविषयी जनमानसात द्वेष निर्माण करण्यासाठी बेधडक काहीही खोटं निर्माण करा, भूलभुलैया निर्माण करा. तुम्हाला आठवतं जेव्हा ट्रम्प पहिल्या टर्मला भारतात आले होते 2020 मध्ये, तेव्हा किसान आंदोलन चालू होतं आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी काय असं केव्हा तरी किसान आंदोलनाला किंवा त्यातल्या आंदोलकांना दिल्लीमध्ये यायची मोकळीक दिली, तेव्हा ट्रॅक्टर घेऊन घुसलेल्या त्या किसान आंदोलकांनी अक्षरशः लाल किल्ल्यावर धुमाकूळ घातला होता. लाल किल्ल्यावरचा झेंडा उचकटून, तिरंगा उचकटून तिकडे खलिस्तानचा झेंडा लावला होता. आणि त्या गदारोळामध्ये बेफाट ट्रॅक्टर चालवणारा एक कोण आंदोलक होता, तो आपल्याच ट्रॅक्टर खाली सापडून मरण पावला. तर राजदीप सरदेसाईंनी मोदी सरकारला बदनाम करण्यासाठी मोदी सरकारच्या पोलिसांनी केलेल्या गोळीबारात तो किसान आंदोलक मरण पावला असं धादांत खोटी बातमी ही इंडिया टुडेच्या चॅनेलवर दिली होती. आणि ते अंगाशी येऊ नये म्हणून इंडिया टुडेने राजदीप सरदेसाईला 15 दिवस ऑफ एअर केला होता, घरी बसवला होता. याला चूक म्हणत नाहीत मित्रांनो. संजय कुमार सारख्या सेफॉलॉजिस्टने किंवा राजदीप सारख्या अनुभवी संपादक पत्रकाराने इतकी धादांत खोटी बातमी कशासाठी दिली? तर या लोकांचा मोदी द्वेष, भाजप द्वेष, हिंदू द्वेष, तुम्ही आजवरचं त्यांचं कार्य बघितलं तर तुम्हाला त्यांचा द्वेष लपत नाही हे समोर दिसतं. ही माणसं हिंदुत्वाचा, हिंदू समाजाचा, हिंदू राष्ट्राचा, भाजपचा, संघाचा, मोदींचा कमालीचा द्वेष करतात आणि तो द्वेष जनमानसामध्ये रुजावा यासाठी ते धादांत खोटं बोलायला तयार होतात. खोटं बोलून रेटून खोटं बोलतात. हेनरिक हायने नावाचा एक जर्मन कवी विचारवंत आहे, त्यांचं एक फार सुंदर वचन आहे की हे लोक खोटे बोलतात. आता मी राजदीप किंवा संजय कुमार सांगितले, हे खोटं बोलतात असं पण नाहीये.
जे खोटं ते बोलत असतात, जे खोटं ते सिद्ध करायचा प्रयत्न करत असतात, ते त्यांना खोटं वाटत नसतं, त्यांच्या भ्रामक जगामध्ये ते सत्य असतं. आणि त्यावरच हा हेनरिक हायने नावाचा जर्मन विचारवंत म्हणतो की ज्या वेळेला काही लोकांना आपल्याला सत्य गवसलेलं आहे, जगातलं जे अंतिम सत्य आहे ते आपल्यालाच गवसलंय असं वाटतं, तेव्हा ते सत्य सिद्ध करण्यासाठी असे लोक हे धादांत खोटं बोलायला लागतात. म्हणजे आपलं खोटं हे सत्य म्हणून सिद्ध करण्यासाठी त्यांना सतत खोट्याचा आधार घ्यावा लागतो. आणि गोबेल्स तेच सांगतो, 100 वेळ, 200 वेळ, 1000 वेळ खोटं बोलत राहा, ते लोकांना हळूहळू खरं वाटायला लागतं. ही या सगळ्या लोकांची, प्रामुख्याने पुरोगामी लोकांची ही शैली झाली आहे, मोडस ऑपरेंडी झालेली आहे. आणि जेव्हा खोटं पडून अंगलट येईल किंवा त्याचे चटके बसतील अशी वेळ येते, तेव्हा ते चूक झाली म्हणून सांगून मोकळे होतात. ती चूक नसते मित्रांनो, ती चूक नसते, ते गोबेल तंत्र असतं, ती हिटलरच्या थिअरीवर केलेली वाटचाल असते. आणि राहुल गांधी तर आता त्या मार्गावर इतके पुढे आलेत की त्यांना मागे फिरणं शक्य नाही. राहुल गांधींना सातत्याने नियमित आणि प्रत्येक बाबतीत फक्त खोटं बोलावं लागणार आहे, फक्त खोटं बोलावं लागणार आहे. कारण त्यांनाही माहिती आहे की आपल्याकडे सत्याचा मागमूस नाहीये, सत्याचा लवलेश नाहीये. पण आपल्या विरुद्ध कोणी कायद्याचा बडगा उगारला तर मात्र आपली तारांबळ उडेल. CSDSच्या संजय कुमारनी अचानक शेपूट घातली, त्याचं कारण ते आहे. आणि आता त्यांच्यावर FIR दाखल झाले. त्याची पुढची पायरी, राहुल गांधी ॲफिडेव्हिटवर बोलणार नसतील तर कोणीही निवडणूक आयोगाविषयी खोटी भूमिका मांडली म्हणून कोर्टात जाऊन राहुल गांधींना कोर्टात खेचू शकतो आणि कोर्टाने बडगा उगारला तर राहुल गांधींना नाक रगडून माफी मागावी लागेल. आणि तो सुद्धा फौजदारी स्वरूपाचा FIR नोंदला गेला तर जी संजय कुमारची अवस्था झाली त्यापेक्षा राहुल गांधींची दुर्दशा वेगळी नसेल. राहुल गांधी काही बाबतीत हे मुद्दाम करतायत. मोदी सरकारच्या कायदा व्यवस्थेने, शासन यंत्रणेने आपल्याला असे आरोप ठेवून अटक करावी, पोलिसांनी आपल्याला अटक करावी, म्हणजे आपल्याला अधिक तमाशा करता येईल. बघा माझी गळचेपी होते, मला अटक होते, मी व्हिक्टीम आहे. हा व्हिक्टीमहूड राहुल गांधींना हवा आहे, राहुल गांधींना हवा आहे.
आणि ही हाथरसला एक घटना घडली होती तेव्हा हे भाऊ भावंड दोघी गेली होती, आठवतं तुम्हाला? नाटक करण्यामध्ये एक्सपर्ट. पण मोदी सुद्धा राजकारण खेळतात, त्यामुळे त्यांना राहुल गांधींना जे हवंय ते द्यायचं नाहीये. आणि द्यायचं नाही म्हणजे काय, तर त्यांना व्हिक्टीमहूड नकोय की मोदी सरकार दडपशाही करतं, विरोधी पक्ष नेत्याला अटक करतं. ह्या जो तमाशा राहुल गांधींना करायचा आहे आणि जनमानसात आपल्या खोट्याला एक हौतात्म्यची चादर पांघरायची, ते करायला मोदी देत नाहीत. ही राहुल गांधींची अडचण आहे. पण एक गोष्ट आहे, राहुल गांधी किंवा त्यांचे समर्थक आणि काँग्रेस पक्ष हे जर हिटलर आणि गोबेल्सच्या वाटेने निघालेले असतील तर त्यांचा शेवट काय झाला याचा तुम्ही विचार करा. मग हे कधी थांबेल आणि कसं थांबेल याचं उत्तर तुम्हाला मिळेल. मी आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.